आता सुरुवात करूयात एका अतिशय महत्त्वाच्या बातमीनं. महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधूंची युती झाल्यास काँग्रेस बाहेर पडणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नवा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंना सोबत घेण्यास काँग्रेसनं नकार दिलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय महाविकास आघाडी संदर्भातली. बिघाडी होण्याची शक्यता आहे कारण ठाकरे बंधूंची युती झाली तर काँग्रेस बाहेर पडू शकते. जुई जाधव या संदर्भातली माहिती देते. जुई, कालच खरं तर बातमी आली दिल्लीमधून, उद्धव ठाकरे यांना ज्या प्रकारे मागे बसवण्यात आलेलं होतं त्यावरून टीका सुरू झाली आणि तेव्हाच असं वाटलेलं होतं की ठाकरे बंधू नेमकी वेगळी भूमिका घेतात आणि त्यामुळेच काँग्रेस नाराज आहे का, आणि आता ही बातमी.
आपण पाहतोय तृप्ती की महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीमध्ये जेव्हापासून त्यांचा पराभव झाला आहे तेव्हापासून त्यांच्यामध्ये एकमत कुठेही दिसून आलेलं नाही. कायम आरोप प्रत्यारोप महाविकास आघाडीच्याच नेत्यांमध्ये परस्पर करण्यात आले आणि तेही थेट माध्यमांसमोर हे आरोप प्रत्यारोप करण्यात आले. त्यामुळे तेव्हापासूनच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींसाठी महाविकास आघाडी एकत्र राहणार की नाही हाच एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता. आणि आता जी माहिती मिळते NDTV मराठीला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे की आगामी मुंबई महानगरपालिकेमध्ये विशेष करून जर ठाकरे बंधूंची युती झाली, म्हणजेच शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची जर युती झाली तर काँग्रेस त्याच्यामधून पाय उतार होणार आहे. काँग्रेस आघाडी धर्म पाळणार नाही. कारण का काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनुसार त्यांना मनसेची भूमिका कधीही पटलेली नाही. मनसेची जी विचार करण्याची पद्धत आहे ती देखील त्यांना कधीही पटलेली नाही. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मग 5 तारखेला ज्या वेळेला मराठीच्या मुद्द्यासाठी सगळेजण एकत्र आले होते, सर्वांना आमंत्रण देण्यात आलं होतं. बाळा नांदगावकरांनी स्वतः विजय वडेट्टीवारांना फोन करून हे आमंत्रण दिलं होतं की मराठीच्या मुद्द्यासाठी आपण सगळे एकत्र आलो पाहिजे, विरोधक जे आहेत ते सर्व एकत्रितपणे येऊन आपली ताकद दाखवली पाहिजे. मात्र त्या कार्यक्रमाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रिया सुळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील हे उपस्थित होते, परंतु काँग्रेसकडून कोणीही मोठा चेहरा उपस्थित नव्हता. भलेही बालचंद्र मुणगेकर असतील तरीही काँग्रेसकडून जे मोठे नेते अपेक्षित होतं, महाविकास आघाडीमधले जे दिसणारे चेहरे आहेत तेच उपस्थित नव्हते. त्याच्यावरूनच या मनसे आणि काँग्रेसमध्ये जे काय मतमतांतर आहे विचारांमध्ये ते दिसून आलं. काँग्रेसचं स्पष्ट मत होतं की आम्हाला मनसेची विचारसरणी पटत नाही, त्यामुळे आम्ही या मराठी भाषेच्या कार्यक्रमाला देखील जाणार नाही. त्यामुळे जर आगामी काळामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी तर मात्र काँग्रेस पक्ष त्याच्यातून पाय उतार होणार आहे. काँग्रेस पक्ष या आघाडीचा भाग राहणार नाही, कारण का त्यांना राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाची विचारसरणी ही मान्य नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काल ज्या वेळेला इंडिया आघाडीची बैठक होती, उद्धव ठाकरेंना मागच्या सीटवर बसवण्यात आलं. त्यानंतर आपण पाहिलं की राजकीय वर्तुळामध्ये याच्या अनेक चर्चांना उधाण आलं. मात्र त्यानंतर फक्त उद्धव ठाकरे आणि आपण राहुल गांधी या दोघांमध्ये चर्चा झाली. जवळपास अर्धा ते पाऊण तास ही चर्चा होती आणि या चर्चेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबद्दलच चर्चा झाल्याचं या भेटीमध्ये सूत्रांनी सांगितलं आहे. त्यामुळे या भेटीमध्ये देखील ठाकरे बंधू एकत्र येण्यावरतीच चर्चा झाल्याची माहिती मिळते. प्रदेश काँग्रेसकडूनच या गोष्टीसाठी स्पष्ट नकार देण्यात आलाय की आम्हाला मनसेसोबत युती मान्य नाही. त्यामुळे आता हा निर्णय ते वरिष्ठांना देणार आहेत. वरिष्ठ नेमकं याच्यावरती काय उत्तर देत आहेत, उद्धव ठाकरेंसोबत जी चर्चा झाली ती याच संदर्भात झाली का, हे सगळं आता येत्या काही काळातच स्पष्ट होईल.
निश्चित एकूणच आघाडीचं भवितव्य नेमकं काय आहे असा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण एकीकडे जर काँग्रेस अशी भूमिका घेत असेल तर भविष्यामध्ये शरद पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
तृप्ती.
धन्यवाद जुई संपूर्ण माहिती करता.